आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षक पदभरतीच्या संदर्भातला आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, दालन क्रमांक 439, चौथा मजला, विस्तार इमारत, मादाम कामा मार्ग, हुतात्मा राजगुरू चौक, मंत्रालय, मुंबई यांचं शिक्षक पदभरतीच्या अनुषंगाने हे 19 एप्रिल 2024 पत्र अत्यंत महत्त्वाचं असं आहे. हे पत्र माननीय आयुक्त शिक्षण, महाराष्ट्र राज्य, पुणे यांना पाठविलेलं आहे. या पत्राचा विषय आहे शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 मधील गुणांकनाच्या आधारे शिक्षक पदभरतीसाठी पवित्र पोर्टलमार्फत निवड झालेल्या उमेदवारांना त्यांच्या शिफारशीत जिल्ह्यांमध्ये नियुक्ती आदेश देण्याबाबत. आणि संदर्भ आहे माननीय सचिव, भारत निवडणूक आयोग, नवी दिल्ली यांचे पत्र दिनांक 16/4/2024. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या माध्यमातून करतो आहे. आता पत्रात काय म्हटलं ते आपण जाणून घेऊया. महोदय, उपरोक्त विषयाबाबतचे माननीय सचिव, भारत निवडणूक आयोग, नवी दिल्ली यांचे सीविगिलद्वारे प्राप्त संदर्भाधीन पत्र सोबत जोडले आहे. प्रस्तुत प्रकरण माननीय भारत निवडणूक आयोगाने दिनांक 16/4/2024च्या पत्रान्वये दिलेल्या निर्देशाच्या अनुषंगाने राज्यातील शिक्षक भरती संदर्भात शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 मधील गुणांकनाच्या आधारे पवित्र पोर्टलमार्फत पहिल्या टप्प्यामध्ये मुलाखतीशिवाय या प्रकारात निवड झालेल्या 11,085 उमेदवारांना त्यांच्या शिफारशीत ठिकाणच्या त्या त्या जिल्ह्यातील मतदानाची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर, म्हणजेच त्या जिल्ह्यातील प्रत्यक्ष मतदानाच्या दिनांकानंतरच्या दिवसापासून नियुक्ती देण्याची कार्यवाही करण्याबाबत संबंधित सक्षम प्राधिकाऱ्यांना आपल्या स्तरावरून कळविण्यात यावे ही विनंती तसं माननीय कक्ष अधिकारी, महाराष्ट्र शासन यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. अत्यंत महत्त्वाचं असं पत्र शिक्षक भरतीच्या पार्श्वभूमीवर आहे. ते आपण ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.